स्वामी विवेकानंद जयंती व जिजाऊ जयंतीनिमित्त शिरसोली येथील विवेकानंद फाउंडेशन संचलित विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलतर्फे बारा जानेवारीला स्नेहसंमेलन पार पडले. यामध्ये प्री प्रायमरी व प्रायमरीच्या विद्यार्थ्यांनी समाज प्रबोधनपर, व्यसनमुक्ती व अंधश्रद्धा निर्मूलनावर नाटके सादर केली. माध्यमिकच्या विद्यार्थ्यांनी शिवजन्मोत्सव ते शिवराज्याभिषेक यावर शिवोत्सव थीमद्वारे जिवंत देखावे व मनोरे सादर केले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील तसेच बोदवड नगर परिषदेचे मुख्याधिकारी गजानन तायडे, शिक्षण विस्तार अधिकारी विजय पवार, केंद्र प्रमुख सुशील पवार तसेच संस्थेचे अध्यक्ष गोपालभाऊ काटोले, उपाध्यक्ष कमलेश बारी, सचिव किरण बारी, कार्यकारी संचालक विजय पाटील, विवेकानंद फाउंडेशन शिरसोली प्रणचे संचालक समाधान पाटील तसेच प्रिन्सिपल विजय वाणी, पर्यवेक्षक शिवाजी मराठे, ग्रामपंचायत शिरसोली प्रभो व ग्रामपंचायत शिरसोली प्रणचे सदस्य आणि संस्थेचे सर्व संचालक वर्ग आवर्जून हजर होते. गावातील सर्व ग्रामस्थ व पालक यांनी आनंदाने कार्यक्रमात भाग घेतला. संदीपाल वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.
की छत्रपती शिवाजी महाराज जर नसते तर कदाचित आपणही इथे नसतो. त्यामुळे आजच्या या पवित्र कार्यक्रमाला मी माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. या तरुणांनी जी शाळा ओपन केली आहे ती व्यवसाय म्हणून नाही तर गावाची सेवा म्हणून करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज मलाही आनंद वाटतोय की मी पण अशीच एक छोटीशी शाळा सुरू केलेली आहे, जी पी एस नावाची. काल तिथे मी कार्यक्रमाला गेलो आणि योगायोगाने माझी संस्था असल्यानंतर मी let गेलो आणि तिथे अफजल खानाचा वधाचाच कार्यक्रम चालू होता. आणि इथेही आलो तर वेड्यात वीड मराठे दौडले सात, काशी से कला जाती आती मथुरा में मस्जिद बनती, अगर एक छत्रपती ना होते तर की सुन्नत होती. तर आज या आज या सुंदर कार्यक्रमाला मी उपस्थित राहू शकलो. उशिरा का असे ना, मी बारा वाजता जरी आलो असतो, चार विद्यार्थी असते तरी मी इथे आलो असतो, कारण मी ठरवलं होतं की सगळी डाकू मंडळी जी उभं आहे समोर, मी त्यांना सांगितलं होतं की मी शंभर टक्के येणार आणि सरांनाही सांगितलं होतं की मी शंभर टक्के येणार, पण जवळपास सात आठ गावांची भूमिपूजन होती, तिथे सभेचा कार्यक्रम होता, जेवणाचा कार्यक्रम होता, त्यामुळे टाळता आला नाही. आणि शिरसोली तर मला I love you करून टाकलेलं आहे की म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये एखाद्या गावाने किती लीड द्यावं तर त्याचं उदाहरण मी फक्त शिरसोली सांगतो की पाच हजाराच्या वरती लीड देणारा एकमेव गाव आहे माझ्या मतदारसंघामध्ये. त्यामुळे आता हे झालंय, आता रथोत्सवाकडे जायचं आहे आपल्याला. यस, रथोत्सव मनवायचा आहे आणि त्याची तयारी आता आपण लवकरच सुरू करतोय. आणि मी आजच्या आपल्या या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि लेट आलो म्हणून सगळ्यांची नम्रपणे माफी मागवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.